प्रणाम. आज सकाळपासून जेवढे न्यूज चॅनल आहेत त्याच्यावर एक बातमी सारखी येते आहे की जवळजवळ एकोणीस वर्षांनंतर मनसेच्या सर बाळासाहेबांचा आणि प्रबोधनकारांचा असे दोघांचे फोटो हे त्यांचा जो गुढीपाडव्याचा मेळावा आहे त्याच्या पोस्टरवर झळकलेले आहेत. बाळासाहेब हयात असताना त्यांनी जाहीर केलं होतं आणि जाहीरपणे सांगितलं होतं राज ठाकरे यांना की माझा फोटो वापरायचा नाही, आणि त्याप्रमाणे ते इतकी वर्ष एकोणीस वर्ष कधी त्यांचा फोटो वापरत नव्हते. असा प्रयत्न उद्धवनी शिंदेबाबत करून पाहिला, पण बाळासाहेबांनी स्वतः सांगणं की माझा फोटो वापरू नका आणि उद्धव ठाकरेंनी म्हणायचं की माझा बाप चोरला आणि माझा हे केला, यात फरक होता. कारण शिंदेचा दावा होता की आम्हीच खरे सच्चे शिवसैनिक आहोत. तर काय अशी गरज वाटली असावी राज ठाकरे यांना एकोणीस वर्षानंतर की प्रबोधनकार आणि प्रबोधनकारांचं ठीक आहे त्याला परवानगी होती, ही जाहीर नाकारलेली परवानगी असताना आज ते का लावत असतील हा बाळासाहेबांचा फोटो पोस्टरवर? अधिकृत पोस्टर्स लागलेत.
मनसेची स्थापना दोन हजार सहा साली झाली.
हम्म.
राज ठाकरे यांनी त्यावेळेला शिवसेना सोडली. आज जवळजवळ एकोणीस वर्ष त्या गोष्टीला झाली आहे आणि मनसेची अवस्था म्हणजे पुनश्च हरिओम आपण ज्याला म्हणतो तर तशा प्रकारची आत्ता अवस्था आहे.
तशा प्रकारे
म्हणजे जिथून सुरुवात केली किंबहुना एकोणीस वर्ष त्यामध्ये झालेली आहे असली आणि आपण ॲनालिसिस करत असलो तर जेव्हा दोन हजार सहा साली ज्या लेवलला बा राज ठाकरे होते त्याच्यापेक्षा दोन पावलं मागेच गेली आहे मनसे आत्ता, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. आणि राज ठाकरे उत्तम वक्ते, राज ठाकरे यांच्या सभांना होणारी प्रचंड गर्दी, त्याला लोकांचा मिळणारा उत्स्फूर्त दाद, हे सगळं जरी आहे खरं आहे तरी याचं कन्व्हर्जन राज ठाकरेंना मतांमध्ये करणं शक्य झालेलं नाही अजूनपर्यंत.
खरं.
आणि एकोणीस वर्ष खूप मोठा कालावधी होतो. एक हां दोन पिढ्या झाल्या.
एक दोन पिढ्या झाल्या. पूर्वी आपण वीस वर्षाची होती, आता दहा वर्ष.
राज ठाकरेंचा मुलगा त्यावेळेला लहान होता, तो आज त्यांनी स्वतःची पहिली इलेक्शन लढली, दुर्दैवाने तो सक्सेसफुल झाला नाही.
हो.
तर ह्या सगळ्याचा पार्श्वभूमीवरती कदाचित राजसाहेबांना असं वाटलं असेल की आता जर का लोकांमध्ये पुन्हा मनसेची छवी रिएस्टॅब्लिश करायची असेल आणि आपले आहेत त्या मनसैनिकांना त्यां त्यांचं मोराल पुन्हा उंचवायचं असेल तर मग बाळासाहेबांचा फोटो वापरल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही.
खुश.
कारण की ते शेवटी ठाकरे घराण्यातलेच आहेत राज, पण बाळासाहेब त्यांचे काकाच होते. आणि जरी बाळासाहेबांनी त्या काळात सांगितलं असलं राजना की तुम्ही माझा फोटो वापरू नका, कारण की त्यावेळेला राज आणि उद्धव यांची डायरेक्ट कॉम्पिटिशन होती आणि उद्धवला मदत करण्यासाठी म्हणून बाळासाहेबांनी ते अपील पण केलं होतं की उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा वगैरे.
हो हो हो
तर त्या पार्श्वभूमीवर बाळासाहेबांनी यांना सांगितलं असेल. पण आता त्या गोष्टीला ऑलमोस्ट दोन तपा व्हायला आली, वीस वर्ष म्हणजे.
तर राजसाहेबांनी असा कदाचित निर्णय घेतला असेल की बाळासाहेबांच्या फोटोशिवाय आपल्याला गत्यंतर नाही.
सर, त्याच्याबरोबर प्रबोधनकारांचाही फोटो आहे, त्याच्या मागचं रहस्य काय असेल? कारण प्रबोधनकार हे असे सावरकरांसारखेच कडवे हिंदुत्ववादी होते की जे विद्यमान हिंदू धर्माचे जे व्याख्या, संकेत, संग सगळी लक्षणं दिसतात त्याच्या खरं ते विरोधात होते.
नाही,
सनातन हिंदुत्व जे आहे त्याच्या विरुद्ध सगळ्यात मोठी आघाडी महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक समाज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्याप्रमाणेच प्रबोधनकारांनी वैचारिक आघाडी उघडली होती. आणि आता हिंदुत्वाची लाट येते असं आपण म्हणत असताना हा काय प्रकार आहे की प्रबोधनकारांचाही फोटो तिथे अवतरला असावा, हे काय लिगसी दाखवण्याकरता?
मला तेच वाटतंय की ठाकरे घराणं आहे, ठाकरे घराण्याची लिगसी एक ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत. दुसरी गोष्ट तुम्ही जर का बघितलीत तर प्रबोधनकारांचा फोटो हे साधारण दोन हजार वीस नंतर उद्धव ठाकरे वापरायला लागले पहिल्यांदा.
हो,
आणि उद्धव ठाकरेंना दोन हजार एकोणीसमध्ये लक्षात आलं असेल की त्यांचा स्वतःचा करिश्मा अतिशय अपुरा आहे, म्हणून तुम्ही बघितलं ते चीफ मिनिस्टर झाले तेव्हापासून ते उद्धव बाळासाहेब ठाकरे नाव लावतात आणि ते आज तागा आहे त्यांच्या पक्षाचं म्हणणं उबाठा आपण म्हणतो उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आहे. आणि तर पण ते अजूनपर्यंत ओपनली प्रबोधनकारांचा बद्दल वक्तव्य करतात, पण स्टेजवरती त्यांनी अजूनपर्यंत प्रबोधनकारांचा फोटो लावला नव्हता.
फोटो लावला तर तो पहिल्यांदा
तर मला वाटतं त्यांनी लावायच्या आधी राज ठाकरेंनी तो लावून एक त्यांच्यावरती थोडीशी कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला.
कुरघोडी की. सर, आणखीन एक असं मला वाटतं की कसं आहे की मुळामध्ये आता विधानसभा निवडणुकीला तर हिंदू मुस्लिम प्रश्नावरच ती निवडणूक झाली आणि मुस्लिमांचा एक फोबिया जो तयार झाला होता म्हणतो, केला होता म्हणायचं झाला होता म्हणू आपण, त्याच्यामुळे हिंदूंनी एकजुटीने मतं दिली. आता हे सगळेच जण हिंदू हृदय सम्राट असलेल्या बाळासाहेबांवर क्लेम करतायत, शिंदेसाहेब पण करतायत, उद्धव पण करतायत, राज पण करतायत.
हम्म.
तर खरे बाळासाहेब कोणाचे आहेत असं लोकांना वाटेल?
नाही, भारतीय लोकांची जी मानसिकता आहे तर ती जर का आत्तापर्यंतची जी मानसिकता त्यांची जर का विचारात घेतली तर बा बाळासाहेबांची खरी ठाकरे म्हणून लिगसी जी आहे ती उद्धव ठाकरेंकडेच जाते, कारण की तो त्यांचा मुलगा आहे, सख्खा मुलगा.
सखा.
आणि बाळासाहेबांनी ते अपीलच केलं होतं की माझ्या मुलाला सांभाळा, माझ्या नातवाला सांभाळा, तर त्या दृष्टिकोनातून जाते. पॉलिटिकल जर का त्यांचा कोणी वारस होऊ शकला असता किंवा जो पॉलिटिकल वारस जो त्यांचा काय म्हणतो त्याला राईटफुल पॉलिटिकल वारस म्हणतो, माझ्या मते राज ठाकरे होते त्यावेळेला, पण बाळासाहेबांनी त्यांना ते केलं नाही त्यावेळेस ह्याच्यामध्ये. आणि
त्यातला एक सर रहस्यभेद माझा मला जो त्या कुटुंबाच्या जवळ असल्यामुळे माहिती आहे तो असा आहे की मासाहेबांच्या आग्रहामुळे राजला बाजूला टाकून उद्धवला पुढे आणलं, नाहीतर त्यांच्या मनात राजच होता.
पण मासाहेब बरेच आधी गेले होते मला वाटतं त्याच्या, हो पंच्याण्णव पंच्याण्णव नाही, जवळजवळ दहा वर्ष आधी गेले होते मासाहेब, पंच्याण्णव शहाण्णवच्या दरम्यान, त्या दरम्यान गेले.
नाही, मासाहेब होते, राज बाहेर पडला त्यावेळेला. नाही, मी जे काय ऐकलं ते मला आठवतं आहे, आता साल बघून चेक करायला लागेल की रा म्हणजे मला असं वाटतं की मासाहेबांच्या आग्रहामुळेच उद्धवला त्यांनी निर्णय घेतला की ठीक आहे पुढे घेऊ म्हणून.
हम्म.
What ever ठीक आहे, काय असेल ते.
असेल बरोबर.
पण मग आता बाळासाहेबांचा फोटो लावला तर त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा जास्त होईल का? की इतके एकोणीस वर्ष तुम्हाला लावू दिला नाही, आता बाळासाहेब नाहीत याचा फायदा घेऊन तुम्ही जबरदस्तीने फोटो लावताय, म्हणजे एक प्रकारचं काय म्हणतात बाळासाहेबांनी तुम्हाला दिलेल्या आदेशाचंच उल्लंघन करतायत, असं टीका होईल त्यांच्यावर. झालीच आहे सुरू.
ती टीका उद्धव ठाकरे नक्कीच करतील, मग ते का चान्स सोडणार नाहीत. पण मला असं वाटतं की त्याचा विशेष फायदा यांना होणार नाही मनसेला. कारण का तर मनसेनी स्वतःची क्रेडिबिलिटी म्हणजे दरवर्षी इतकी म्हणजे आपण पाच पाच टक्क्यांनी जरी खालती गेली असली त्यांची, हो उतरती काळ आहे त्यांची, की आता मनसेवरती विश्वास कोणी ठेवत नाही सध्या.
उतरती
आणि दुसरी गोष्ट मी जे नेहमी म्हणत असतो, राज ठाकरेंवरती पण लोक विश्वास ठेवत नाहीत, कारण की लोकांच्या मनात हे पक्क झालंय की राज ठाकरे हे एक पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत. म्हणजे त्यांना जेव्हा गरज वाटते तेव्हा ते राजकारणामध्ये उतरतात, राजकारण करतात. जेव्हा त्यांच्या मनामध्ये नसतं त्यावेळेला ते अलिप्त होतात. आणि यामुळे मनसे, मी मागे पण एकदा म्हटलं होतं, मनसे कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची एवढी मोठी गोची होते की एखादी वारदात किंवा एखादी घटना घडली आणि लोक त्यांना जर का त्यांचं बाईट घ्यायला गेले की तुमचं मत काय याच्यावरती, ते बोलत नाहीत, कारण की त्यांना राज ठाकरे बोलल्याशिवाय आपण मत द्यायचं नसतं.
प्रतिक्रिया होईल आणि ते काय बोलतील याचा भरोसा नसतो
हा ते काय त्याचा भरोसा नसतो. तर अशी वाईट अवस्था आहे त्यांची सध्या.
त्यांचं. या आधी जे भाषण झालं त्याच्यामध्ये त्यांनी ज्या प्रकारची काही विधानं केली कुंभमेळ्याच्या संदर्भात वगैरे वगैरे, त्याचा दुष्परिणाम होईल येत्या निवडणुकीवर विधान आपल्या महापालिकेच्या.
हंड्रेड पर्सेंट होईल, हंड्रेड पर्सेंट होईल. हिंदू लोक म्हणजे आधीच मानणारे कमी, आणि त्यामध्ये सुद्धा जर का तुम्ही अशी विचित्र विधानं केलीत तर लोक नॅचरली तुमच्या म्हणजे हा मनुष्य काय बोलतोय. आणि शेवटी कसं आहे, धर्म ती अफूच्या गोळीसारखी असतं म्हणतात की लोक खूप म्हणजे त्यांच्या भावना जोडलेल्या असतात धर्म या विषयावरती.
हम्म
कुंभमेळा या विषयावरती आता जेव्हा साठ कोटी लोक जर जेव्हा तिकडे गेले तर लोकांच्या काय भावना आहेत ते स्पष्ट होतं त्याच्यावरती.
स्पष्ट झालेलं आहे. आणि ते त्या सगळ्या त्या ज्या प्रकारे तो इन्सिडेंट त्यांनी हाडं वगैरे करून केला त्यामुळे आणखीन माणसं दुखावली.
हाड वगैरे करून अगदी बरोबर आहे. मी तर इनफॅक्ट सांगेन की निवडणुकीच्या वेळेला तुमचे जी त्या त्यावरचे व्हिडिओ जो होता तो तुम्ही पुन्हा रिलीज करा, तो इतका अप्रतिम झालेला होता. आणि खास करून तुम्ही जर हाड या शब्दाचं जे विश्लेषण केलेलं होतं, म्हणजे अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतो की हा मनुष्य काय करतोय असं.
नाही, मला त्यांनी आता संघटनात्मक पुनर्रचना म्हणून मुंबईत, ठाण्यात वगैरे महाराष्ट्रात काही नियुक्त्या वगैरे करून थोडंसं एकोणीस वर्षानंतर आपण संघटनात्मक काहीतरी करतो आहोत, जाळं विणतोय असं दाखवलेलं आहे. पण is it too late or too early?
नाही, मी हे कसं आहे, मला आठवतंय लहानपणी माझे आजोबा जे होते ते म्हणजे वृद्ध झाल्यानंतर, म्हणजे रिटायर वगैरे झाल्यानंतर ते रोज सकाळी पत्त्यांचा डाव लावायचे आणि ते डाव लावताना इकडला पत्ता तिकडे काढ, ती हा उघड, तो तिकडे ठेव वगैरे.
हम्म.
आणि मग लक्षात जेव्हा यायचं की हे कुठेच जात नाही तर ते पुन्हा ते डाव सगळा उधळून टाकायचे, पुन्हा पत्ते पिसायचे, पुन्हा डाव लावायचे.
पुन्हा
तर तसं यांचं डाव लावण्याचे प्रकार चालू आहेत.
क्या बात आहे. तुम्ही एवढी अचूक उपमा खरोखर दिलेली आहे. मला एकच सांगा की माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे मुंबईमध्ये जितके टक्के भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांना जागा देईल, पर्सेंटेज वाईज बोलतोय मी, तेवढ्याच पर्सेंटेज वाईज, संख्या मिळत नाही, पर्सेंटेज वाईज ठाण्यामध्ये जर एकनाथ शिंदे द्यायला तयार असतील तर भाजपाला आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये महा मुंबईमध्ये युती करणार त्या मुद्द्यावरच ठाण्यात होणार.
हम्म. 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 हम्म.
आणि ठाण्यातलं भाजपा आणि ठाण्यातले एकनाथ शिंदे यांचे समर्थक यांचं हाडवैर आहे आणि मनसेचे तर वैर म्हणजे हाडापेक्षा आणखीन काय असेल ते वैर आहे. उद्या जर मनसेनी अशी भूमिका घेतली की आम्ही भाजपाबरोबर काही नाही काही सोयरीक जुळवतो, तर ठाण्यामध्येच त्यांचं मुख्य, आता मनसे मुंबईपेक्षा ठाण्यात पॉवरफुल आहे, जी काय आहे ते अविनाश जाधवमुळे आहे, अभिजित पानसेमुळे आहे. तर मग याच्यात मनसेनी जायचं कोणाबरोबर किंवा जावं का न जावं त्यांनी भाजपबरोबर, का स्वतंत्रच लढावं?
नाही, मनसेला एक तर स्वतंत्र लढण्याशिवाय पर्यायच नाही आहे, कारण की भाजप त्यांना कुठच्याही परिस्थितीत बरोबर घेणार नाही. कारण की
अच्छा, तुमची माहिती अधिक बरोबर आहे.
जी माझी माहिती आहे आत्तापर्यंत मनसेबरोबर युती न होण्याचं एकमेव कारण इज देवेंद्र फडणवीस.
हो,
त्यांचा सतत त्यांचा खूप अतिशय चांगले संबंध आहेत राजसाहेबांशी पर्सनल लेवलला, पण पर्सनल लेवल आणि पॉलिटिक्स हे दोन्ही ते वेगळे ठेवतात, त्यामुळे मनसेबरोबर ते युती करणार नाहीत. दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीसांना जसं ते त्या माशाचं डोळा जे म्हणतात ना, लक्ष वेधण्यासाठी अर्जुन, तर तसं ह्यांना फक्त आत्ता एकच ध्येय त्यांच्या पुढे आहे की मुंबई महानगरपालिकेत भाजपचा महापौर बसवायचा, आणि तो बसवण्यासाठी ते कॉम्प्रोमाइजेस करायला तयार होतील.
लक्षवेध अर्जुनाचा,
आणि त्या अनुषंगाने नाही, त्या अनुषंगाने एकनाथ शिंदेचं जे काय डिमांड्स ठाण्यातल्या आहेत किंवा ठा एम एम आरमधल्या आहेत, तर त्या कदाचित भारतीय जनता पार्टीला मान्य करायला लागतील.
पण मग मनसेबरोबर करतील का?
कारण की देवेंद्र फडणवीस म्हणतील की आपला मुंबई हे प्रथम ध्येय आहे, मुंबई मिळवण्यासाठी आपल्याला थोड्या कॉम्प्रोमाइज करायला लागल्या तर आपण केल्या पाहिजेत.
आणि मुंबई महापालिका हातून निसटली की हा कंगाल दिवाळखोर होईल आपला उद्धव, कारण सगळं त्याचे राजकारण सगळं ते तेच आहे, तिथूनच आहे.
ॲब्सोल्युटली, अगदी लाईफलाईन सगळी त्यांची, पूर्ण लाईफलाईन त्यांची गेलेलं आहे सगळं, बरोबर.
बाकी महापालिका ऑलरेडी गेलेल्याच आहेत त्या ह्याच्यामध्ये. मित्रांनो, या विषयावर आपण आणखीन बोलू, पण नेने सर तुम्ही आलात आणि आज हा विषय रंगवलात आणि खरी माहिती माझ्यासारखंच तुमचंही आहे, तुमचंही एक नेटवर्क आहे मोठं, त्यामुळे आतली माहिती असते, त्यामुळे मनसेबरोबर भाजपा जाणार नाही हा एक नवीन आणखीन गौप्यस्फोट नेने सरांनी केला. धन्यवाद.